संध्याकाळची वेळ झालेली आहे मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि आता जरा मी बाहेर पडलेली आहे. म्हटलं आपण इकडे जरा बाहेर फिरावा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मिलर मीराताई. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करत आहे. मोरांचे खूप आवाज येतात, मियाव मियाव मियाव, पण खाली कुठे मला मोरच दिसत नाही आहे. मी फार वेळ झाला विचार करते मोरांचा, मोर कुठे दिसतात, आवाज येतो मला, मोर उडताना दिसतात, पण कॅमेरा घेऊन येईपर्यंत काय होतं, ते उडून जातात, लांब निघून जातात. परिसर फार छान आहे बरं का, फारच सुंदर आहे, सुरेख आहे, पण मोरच काही दिसत नाही. रात्री आमच्या वर शेडवरती येऊन बसलेले मोर, पण झोपेत होते मी, मला पण काय कळलं नाही. काळोख असला तरी मी शूट केली असते मग मोरांना. किती छान आहे मित्रांनो, कुठे जावं असं वाटतं असं मोर दिसावत बसलेले. इकडे येतात मोर, पण त्या वरनं इकडची शूटिंग करता येत नाही ना असं. हा, काय पाणी बाई, ह्या लोकांची काय मजा आहे. आणि रात्र रात्री नुसते मोरांचे मोठ्या मोठ्याने मोर आवाज करतात, फार डेंजर आवाज येतात मोरांचे. मियाव काय मियाव वेगळंच होतं. मांजराचा थोडा आवाज वेगळा आणि मोरांचा वेगळा, पण जो न ऐकलेला, ज्यांनी कधी आवाज नाही ऐकला त्यांना असं वाटतं की हे मांजरच ओरडते. फार धिंगाणा घालतात. पत्र आम्ही असं झोपलेलो, आमच्या वरती येऊन बसलेला. आमच्याकडे दोन पंख पण पडलेत, पण त्याला डोळंच नाही आहेत पंख पंखाला. मोरांचे दोन पंख पडलेत. मला असे कुठे पंख बे भेटले पिसारे तर बरं होईल. अरे प्रत्यक्षात मी कधीच एवढे मोर जवळ पाहिले ना. मोर असे ना इकडून तिकडून असे उड उड्डाण घेतात, उडतात. एवढे मोर आहेत इकडे, चिमणी कावळ्यासारखे मोर आहेत. पण आता बघा ना, मग असे चार पाच मोर आले, उडून गेले आणि मी कॅमेरा घेऊन येते तर मोर गायब. असे करतात मोर. त्या दिवशी मी अशी वरती होते तिकडे, मी तिकडे होते आणि मोर ह्या शेतामध्ये होते इकडे, आणि इकडे पण होता बघा, इकडे मोर होता. पण का आता मोरच आहे का? मोर आहेत का? मोर आहे का? मोर नाही. ते काय बसत बसतात का?
छान वाटतं हे असं सगळं. काय सुंदर आणि सुरेख दिसतंय सगळं. काय निसर्गरम्य वा- वातावरण आहे. पहा बांध कसा दगडाने बांधून घेतलाय. काय कमी पैसा लागला असेल, कमी वीट रेटी वीट. तिथ इथून तिथून बांध ते बघा पुढे गेला असा बांध, पूर्ण बांध दगडाने बांधलेला आहे. काय माणसं राजा लोक आहेत. मला वाटतं इकडे वांगी लावलेली असावी, सगळी पिवळी झालेली आहेत. कसं कुठेच मोर दिस मोर आहे का काय? फार लांब आहे बघा, तो मोरच आहे का काय काय माहिती. जाईपर्यंत उडून जाईन छोटंसं पिल्लू, पण नाही, मोर नाही. इथे मोर असतात आणि तिकडे वरतून काय मोर दिसणार, एवढं लांबनं काही दिसत नाहीये. आणि खरंच मी मोरासाठीच मी कॅमेरा घेऊन रस्त्यावर फिरते, पण कुठे गेला रे मोरांनो, या रे मोरांनो या, मी आले तुम्हाला पाहायला. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता माझ्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. दम भरला, चालायची सवय बंद केली ना. हे पहा आपण कुठे आलेलो आहोत. धरण आहे, धरण कोणतं आहे काय माहिती. एक पण मोर दिसत नाही. असे मोर इकडून तिकडून असे उडताना दिसतात. रात्री बघा झोपून देत नाहीये. साडेसातला आठला म्याव म्याव करतील नुसते ओरड, सगळेच्या सगळे ओरडत सुटतात. आणि मला असं कुठे पंख पण मोरांचे दिसत नाहीये पडलेले. पंख तरी दिसायला पाहिजेत. पहा ना मत मित्रांनो, काय सुंदर वातावरण आहे, हिरवं हिरवं गार आहे अगदी. अरे बापरे, मोर पाहायला आले आणि सापाचीच काथन दिसली. सापाची काथन आहे मित्रांनो इथे. असू दे, आपल्याला पाहायचीच नाहीये. मोर पाहायला आले आणि सापाची कातण दिसली. पहा, मोर पाहण्यास या पाहण्यासाठी आले, भलतंच काही दिसलंय. छोटासा ऊस आहे हा.
छान आहे, पांढरी रोटी आहे ही. वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. कुठे काय खायची झाडं काही दिसत नाहीत मित्रांनो. माणसं झाडंच आज आजकाल ठेवत नाही आहेत. फळांची झाडं पाहिजे होते, चिक्कू वगैरे, पेरू, काय म्हणतात आणखीन, आंबे, कैऱ्या. खडक आहे, खडक एरिया इकडे. इथे साप भरपूर आहेत ह्या एरियामध्ये. काय करावं, मोरच दिसत नाही आहेत. कुठे जावं आता त्यांना, कसं आणू जबरदस्तीने ओढून बांधून. मोर दिसायला पाहिजे, यायला पाहिजे. असं नाही की कुठल्या झाडावर बसले तर मी पटकन दाखवणे, मी पाहत बसू. सकाळी ओरडतात, पण सकाळी आपल्याला भरपूर कामं असतात, सकाळी वेळ मिळत नाही आपल्याला. पहा अवतीभोवतीचा परिसर. कुठे मोराचा पंख, आमच्या तिकडे भरपूर पंख पडलेत बरं का. इथे आपण काल होतो ना, मोर इथे फिरत होते इथे. कोकिळच ओरडायची बंद झाली. <laughs> असं नवल वाटतं मला ह्या बांधाचं, किती मोठा बांध आहे. असं मोर मला मग अशी उडताना दिसले ना, आता मोर दिसत नाहीये. कू कू. आत्ता मोर येणार नाहीये असं. सो मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.